भुमरे म्हणालेले आहेत. त्या मतदानाचा मला शंभर टक्के फायदा झाला असंही त्यांनी म्हटलं. आपण मतदान यादीवर काम केलं पाहिजे असंही विलास भुमरेंनी सांगितलंय. तर आमदार विलास भुमरेंना शिंदेंनी मध्येच रोखलंय. मतदारसंघातले वीस हजार लोक बाहेर स्थलांतरित झाले होते असं विलास भुमरे म्हणाले. मतदाना दिवशी त्या लोकांना घेऊन आलो असंही विलास भुमरेंनी म्हटलं.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला, कारण की आपण मतदान यादीवरती काम केलं पाहिजे. शिंदे साहेब नेहमी कुठल्या मार्गदर्शन करत असताना सांगतात का आपण मतदान यादीवरती त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे. आपण दहा जण इच्छुक असू, दहा जणांना तिकीट मिळणार नाही. सर्वजण त्या पदाचे उमेदवाराचे कॅपेबल असतात. बाहेर होतो त्यांना माझ्या मतदारसंघातलं वीस हजार मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या लोकांना मी मतदाना दिवशी घेऊन आलो साहेब.
जे त्यांच्या मनात होतं तेच त्यांच्या तोंडात आलेलं आहे आणि हे त्यांना नाही तर सर्वच उमेदवारांना माहिती आहे की ही मतं कशी त्यांना मिळवलेली आहे. आणि म्हणून ज्यावेळी वोट चोरीचा विषय आम्ही बोलतो, मला असं वाटते त्याला शिक्कामोर्तब करण्या केल्याबद्दल त्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो.
आणि आता बातमी अतिशय महत्त्वाची आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची ही बातमी.